तर सगळ्या देवस्त्रिया जाणीवपूर्वक कैलासावरनं जायच्या की यांना कळावं, यांना बोलावलं नाही ना आम्हालाच बोलावलं म्हणून. आपल्यात नाही का हेवे दावे असतात? एखाद्याच्या घरी जर लग्नाचा कार्यक्रम असेल आणि सख्खे भाऊ पण मोठ्या भावाच्या घरी लग्नाचा कार्यक्रम आहे आणि मोठ्या भावानं पोराच्या लग्नाच्या कार्यक्रमात छोट्या भावाचं नावच टाकलं नाही पत्रिकेत, असतं ना असं खेड्यापाड्यात, म्हणजे छोट्याचं नाव टाकायचं नाही, त्यांना लग्नात सहभागी करून घ्यायचं नाही, भांडणं त्यांचे, कुठं बांधाचे भांडणं, कुठं बायको म्हणजे जावा जावाचे भांडणं, त्यातून त्यांचं बिघडलेलं. पण ज्यांना हळदी कुंकवाला बोलवले असतं ना बांगड्या भरायला, सवसनं जेवायला, त्या बाया फार विचित्र असतात बरं. त्या काय करतात म्हणजे तिथं तर जायचं ना तुम्हाला बांगड्या भरायला तर नीट तिकडंच निघा ना. जाताना जिला बोलावलं नाही का तिच्या घरी बसून जाणार, चहा पिऊन जाणार, अगोदर तिच्या घरी जाणार, अक्का पत्रिकेत तुमचं नावच दिसलं नाही, आमचे भांडणं येतो. असं असतं का पण कुठं? भावकी आहेत तुम्ही, भावकीला सोडून लग्न कुठं गोड वाटतं का? किती येऊ द्या ना पाहुणे रावळे, पण आपल्या घरातलं माणूस असल्याशिवाय गोड दिसतं का? बरं जे त्यांनी जे केलं ना ते बरोबर नाही केलं पहा, असं नाही करायला पाहिजे, हिलाच बोलणार म्हणजे. पण जाऊ द्या, तुमचाही मुलगा लहानाचं मोठं होईल, तुम्ही पण नाव टाकू नका पत्रिकेत. आणि निघाली कुठं? तिकडं वर बांगड्या भरायला, आणि आग कुठं लावायला लागली? इकडं पेटवायचा कार्यक्रम करते. आपल्या आजूबाजूला पहा, माणसाचं जीवन विस्कळीत कधी होतं माहिती आहे तुम्हाला? आपल्याला काहीच माहीत नसतं की आपल्याबद्दल कोण काय बोलतं का, पण काही अशी माणसं असतात ते कुठून काहीतरी ऐकून येतात आणि आपल्या कानात बॉम्ब टाकतात, बॉम्ब. तुम्हाला ते असं म्हटलं बरं का, हे मधले चमचे आहेत ना, ह्या चमच्यांना अगोदर हाकलून लावा तुम्ही, तर तुम्ही सुखी होता. हे चमचे ठेवायचेच नाही जीवनामध्ये. तुम्हाला हे असं म्हटलं आणि तुम्हाला ते तसं म्हणलं आणि ह्यानं असं केलं आणि तुमच्याबद्दल असं बोलत होते, ह्यांचं ऐकलं का आपलं चांगलं काम मागे राहतंय. आपला वेळच त्या वाईट गोष्टीच्या चिंतनामध्ये जातो. हे आम्हाला असं का बरं बोललं असेल, मी काय बरं केलं त्याचं, मी तर कुणाचंच काही केलं नाही, ह्या विचारात माणूस जातो. पण अगोदर या चमच्यांना काय करा, हकलून लावा. अजिबात कुणालाच मध्ये आपल्या जवळ, मलाही कुणी काय तुमच्याबद्दल कोण काय वाईट बोलतंय ते तुम्हाला कोणी सांगायला येऊच देऊ नका. का आज कुणा म्हणजे अशी कुणाचीच हिंमत नसते की एखादा माणूस आपल्याबद्दल वाईट बोलतो पण तो दूरच बोलणार, समोर येऊन कोणाची बोलायची ताकद नाही. आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये असतं. हा, समोर एखाद्या वेळेस कुणी जर आलं तर खरंच तुमचं चुकलं असेल तर मान्य करा, चूक नसेल तर त्याला सांगा बाबा ह्यात काय मी दोषी नाहीये, पण समोरासमोर, पण त्याचा अगोदरच ताणतणाव टेन्शन घेऊ नका. लोकांची सवय आहे.
बाई इथे एक बोलणार, तिथं जाऊन म्हणणार, बांगड्या भरणार, तुम्ही तुमच्या छोट्यांना नाही बोलवणार तेच बरं केलं, काय त्यांचे तोंड. म्हणजे इकडं एक बोलायचं आणि तिकडं एक बोलायचं. स्त्रियांचा स्वभाव आहे, काही लोकांचा स्वभाव आहे. पण सती मातेला वाटतंय की मी जावं माझ्या आई वडिलांच्या घरी.